नमस्कार, आज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आज मी दाखवणार आहे ते म्हणजे 4 टक्स ब्लाऊज कसा शिवायचा आणि त्याचे टक्स कसं मारायचं, कसं टक्स जास्त घ्यायचं, म्हणजे असं कटोरी टाईप ब्लाऊज तो दाखवणार आहे. आणि एक साथ मी 3 ब्लाऊज अस्तरचे कटिंग करणार आहे आणि ते कसे करणार आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. तर त्याची मापं पण मी घेतलेले ते पण तुमच्या बरोबर शेअर करते मी. उंची 14.5 आहे, छाती आहे ती 42ची आहे, कमर 37 आहे आणि जे हाताची बाही आहे ती आपली 9ची, हा गोल घेर आहे तो 12.5चा आहे, पुढील गळा 6चा आहे, मागील गळा 9चा आहे. जर हे माप कोणाला जर कुठल्याही ताईला जर असेल तर तुमच्यासाठी ते उपयोगी पडेल. तर हा पूर्ण व्हिडिओ बघा, मी कटिंग कशी करते ते तुमच्यासाठी ते एकदम फायदेशीर ठरेल. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मी अस्तर पण घेऊन आलेले. तर ह्या एवढ्या म्हणजे 42 किंवा 40 छातीसाठी जर लागणारं अस्तर असेल तर कमीत कमी ते 1 मीटरच पाहिजे, कारण 70 किंवा 80 मध्ये किंवा 90 मध्ये अजिबात बसणार नाही, कारण छाती जास्त असल्यामुळे किंवा कमरचा पण असले, कमर जास्त असल्यामुळे किंवा बाही हाताची लांबी असल्यामुळे तर अस्तर हा 1 मीटर लागणारच. तर तुम्हीही अस्तर 1 मीटरच आणू शकता. हे मी अस्तर 1 मीटर आणलेले आहेत आणि आपले ब्लाऊज पीस आहेत, हे 2 आहेत ते साडीवरचे आहेत, हे असाच घेतलेला आहे कॉन्ट्रास्टमध्ये. तर आता मी अस्तर कटिंग कसं दाखवणार आहे ते बघूया. तर आता बघू शकताय हे मी अस्तर ठेवलेले 3 अस्तर आहेत. वरती रेड कलर ठेवलेला आहे, हा आसमानी, हा ग्रीन कलर ठेवलेला आहे. तर याची ना आपण 4 टक्स ब्लाऊज शिवतो, त्याच्यामुळे हे किनारी हे किनारी जॉईन नाही करायची. जे आपले मापाचे आहे ना ते अर्धवटच ठेवायचे. अर्धवट म्हणजे ते पण सांगते तुम्हाला. आपली छाती किती आहे, 42ची छाती आहे. 42चा चौथा भाग करायचा आहे, 40चा चौथा भाग आपला 10 येतोय, तर 42चा 10.5 येणार. हे बघू शकताय 10.5 इथे आलं, त्याच्या पुढं प्लस आपल्याला शिलाईसाठी 2 इंच वाढवायचं आहे. म्हणून आपली जे घडी आहे ना मी तिथंपर्यंतच घेतलेलं आहे. जे आपलं माप असतंय ना त्याच्या प्लस 1.5 इंच किंवा 2 इंच वाढवायचं आहे. 2 इंच कशासाठी वाढवायचं तर पुढील आपल्याला टक्स मारायचं आहे, त्याच्या हिशोबाने ते 2 इंचाचंच घ्यायचं आहे. आणि जो पाठीमागचा भाग आहे ना तो 1.5 इंचच वाढवायचा आहे फिटिंगसाठी. तर आता मी माप घेते इथे, माप आपलं आहे ते 14.5, 14.5 प्लस 1 इंच वाढवायचं आहे, 14.5 प्लस 1 इंच 15.5 झालं. तर मुंडा त्याचा किती वर घ्यायचा तर मुंडा प्लस 6 वर येईल. शोल्डर पण आपण 6 वर ठेवायचा आहे. सेम हीच प्रोसेस इथं चौरस करायचं आहे आपल्याला.
आपला हे शोल्डरची बाजू झाली, ही मुंड्याची बाजू झाली आणि इथून पण आपलं जे आहे ना हा गळ्याची बाजू येणार, तर गळ्याच्या बाजूंपासून पण 6 घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघू शकता इथं आपलं 6 झालेलं आहे. आणि आता इथून छातीचा भाग मोजायचा आहे. तर छाती आपली किती 42ची, 42ची छातीचा चौथा भाग 10.5 येणार आहे. 10.5 प्लस 1.5 इंच, हे असं सरळ रेष करायचे. नंतर हे असं ह्या आपला पाठीमागचा भाग झालेला आहे. बघू शकता एकदम याच पद्धतीने हा पाठीमागचा भाग काढायचा आहे आणि याला शेप द्यायचा आहे. हा शेप किती इंचावर द्यायचा, 1.5 इंचावर द्यायचा आहे. या कोपऱ्यातून द्यायचा, जो मुंडा आहे ना तो इथून द्यायचा आहे. तर याच्यातून एकदम हलक्या हाताने असा शेप द्यायचा आहे. तर ही झाला पाठीमागचा भाग. आता पाठीमागचा आपण भाग कट करून घेऊया. बघू शकताय आपला पाठीमागचा भाग एकदम क्लिअर झालेला आहे आणि तिन्ही पण झालेले आहेत, कारण हे एका मापाचे असेल तरच हे तिन्ही पण ब्लाऊज आपण कटिंग करू शकता, किंवा 3 असो किंवा 4 असो. तर असं वेगवेगळ्या मापाचे तुम्ही ब्लाऊज कटिंग करू शकत नाही. जर एकाच मापाचे किंवा एकाच कस्टमरचे जर असेल तर जसे ब्लाऊज शक्यतो कटिंग करा. तर आता ही पाठीमागचा झालेला आहे. आता जो पुढचा भाग आहे ना तो पण तसा सेम करायचा आहे. तर बघू शकताय इथे पण आपण मुंडा 6च घ्यायचा, खालील पुढील गळ्यापासून पण 6 ठेवायचा आहे. हा इथं हाताचा मुंडा येईल, इथे 6 घ्यायचा आहे. आणि छातीचा भाग मोजायचा आहे. छाती आपली किती 42 आहे, तर त्याचा चौथा भाग करायचा आहे, 10.5 येईल प्लस 2 इंच. हे 2 इंच जे आहेत ना आपल्याला फिटिंगसाठी लागणार आहे ते. आता इथं पण सेम तेच प्रोसेस करायचं आहे, फक्त पुढच्या भागाला जे आहेत ना ते अर्धा इंच वाढवायचं आहे. पाठीमागं 1.5 घेतो आणि पुढच्या साईडला 2 घेतो, एवढाच फरक आहे, बाकी काही फरक नाही. इथं पण पूर्ण उंची सेम तशीच घ्यायची आहे. 14.5 प्लस नाही 2 इंच वाढवायचे आहे, कारण इथं टक्स मारायचे आहेत ना. 14.5 प्लस 2 इंच, 14.5, 15.5 आणि 16.5 येईल. पुढील भागाला 2 इंच वाढवायचे आहे.
सेम इकडं पण तेच माप टाकायचं आहे, 14.5, 15.5, 16.5 अशी लाईन मारून घ्यायचे. तुम्ही जर नवीन असाल तर पट्टीनं लाईन मारू शकताय, कारण आता कसा माझा हात बसल्यामुळे मी अशी डायरेक्ट मारू शकते. मी पण स्टार्टिंगला पट्टीनंच मारून घेत होती. तर त्याच्यासाठी आता हे काढायचं आपल्याला, योगपट्टी काढायची, याच्यामध्येच योगपट्टी पण काढायची. तर या बाजून जे आहे ना फिटिंगच्या बाजूकडून 2.5 इंच घ्यायचं आहे आणि इकडून 3.5 इंच ठेवायचं आहे. तर याला क्रॉस, ही आपली योगपट्टी निघाली. आणि इथं गळ्यापाशी पण आपल्याला, कारण आता छाती 42 असले, छातीनुसार कधी पण गळ्याचं माप ठेवायचं आहे. तर छाती 42 असल्यामुळे मी इथं 2 वर ठेवते. पुढील गळा 5.5 आहे, तर आम्ही 5.5 वर मार्किंग करते. त्याच्या आडव्या सेप आपल्याला 2.5 वर द्यायचा आहे. आणि याचा पुढील गळ्याचा सेप पण हा गोल आहे, तर मी गोल देऊ शकते. कधी कधी कोण पंचकोन देतो, कधी पानगळा देतो, कधी व्ही गळा देतो. तर माझा गोलच गळा असल्यामुळे मी हा गोल गळ्याचा सेप देते. तर याच्यामध्ये तर टक्स मारायचे आहेत आपल्याला. टक्स कसं घ्यायचं, हे जे शोल्डर आहे ना, हे शोल्डर आपलं, तर शोल्डरच्या मध्यभागीतून खालपर्यंत घ्यायचं आहे. बरोबर आपलं जे मेन पॉईंट येतो ना छातीचा तिथं, तर आपला 9.5 याला इथं. आता माझ्याकडे ब्लाऊज नाही, जर मापाचा ब्लाऊज मी अंगावर माप घेतल्यामुळे मी माप लिहून घेतलेले आहे त्यांचे कस्टमरचे, त्याच्यामुळे ते आता तुम्हाला दाखवू शकत नाही. जर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवते तुम्हाला कसा टक्स घ्यायचा आहे तो. तर आता हा आपला 9.5 वर घेतलेला आहे. 9.5 वर घेतल्याच्या नंतर जे योगपट्टीचा भाग आहे ना, इथून अर्धा घ्यायचा आहे आपल्याला. तर किती येतं आहे, 7, 7च्या निम्म किती येणार, 3.5. तर 3.5 वर आपण मार्किंग घ्यायचे, मार्किंग. आणि जो योगपट्टी आहे ना तिथून बस सेम अर्ध घ्यायचं आहे आपल्याला. तर किती आहे, 12.5. 12.5च्या निम्म 6, 6.25, तर सेम इथं मार्किंग घ्यायचं आहे. आणि जे मुंडा तर आपला घेतलेला आहे ना फिटिंगच्या, इकडून 2.5 इंच घेतले, त्याच्या पण सेम अर्धच घ्यायचे आहे, 7च्या निम्म 3.5. तर हे टक्स असे मारायचे आहेत आपल्याला, याला नाही टच करायचं, फक्त इथंपर्यंत हा मधला टक्स.
आणि जो आता इथं मुंड्याला पण सेप द्यायचा आहे, थोडासा आतून द्यायचा, कारण हा आत समोरचा असल्यामुळे जो थोडासा सेप आतून घ्यायचा आहे आपल्याला, याच्यातून द्यायचा आहे. हे कधी पण लक्षात ठेवायचं. कधी कधी आपलं शोल्डर जर जॉईन केलं तर इकडं कापड एक्स्ट्रा उरतंय, कपडा आपला एक्स्ट्रा उरला तो कट करून टाकायचा कधी पण, तो पण लक्षात ठेवायचा. कारण एक्स्ट्रा कपडा असल्यावर तो, कारण आपण कन्फ्यूज होते की तो एक्स्ट्रा कपडा कसा आला काय आला, त्याच्यामुळं एवढं हे व्हायचं नाही. तर आता तुम्ही बोलताल की 3 टक्स 3 टक्सच झालेत, तर चौथा टक्स आपला इथं द्यायचा आहे बरोबर. हे जे कॉर्नर आहेत ना, हे आपला 4 टक्स ब्लाऊज आहे. जर याच पद्धतीने जर तुम्ही परफेक्ट शिवलं ना, किंवा छोटं माप असो, हे आता हे माझं कसं मोठं माप मी दाखवलेलं आहे, तुम्ही जर 32चा किंवा 30चा या पद्धतीने एकदम परफेक्ट तुम्ही कटिंग करू शकताय. तर आता मी हे कटिंग करते. आता हे कटिंग झालेलं आहे. तर आता आपल्याला वेगवेगळा भाग करायचा आहे. तर याच्यामध्ये जो मध्यभाग आहे ना, या साईडला आपण हात ठेवायचा, म्हणजे कसं अस्तर सरकता कामा नये, बरोबर मध्यंतरी कैची घालायची आणि या बाजून असं खेचून कटिंग करायचं आहे. तर आपले हे दोन्ही वेगवेगळे भाग निघलेत, बघू शकताय, एक या बाजूचा एक या बाजूचाच. आता बोला आपण इकडं माप ठेवलं, ही घेतलेले मार्किंग केलेले आहे, तर आता याच्यावर मार्किंग कसं करायचं, ते सेम एच प्रोसिजर आपण याच्यावर ठेवायचे. आणि याला थोडंसं डार्क करायचं. डार्क केल्याच्या नंतर कसं ते एकदम व्यवस्थित मार्किंग येते, थोडंसं लाईट केलं ना नाही होत, तर आपल्याला दिसणे इतकं होतंय ते दिसतंय. मग आपण टक्स मारून घ्यायचंय, 4 टक्स सेम हेच पोस्ट प्रोसेसर ठेवायचे, त्यात काय एवढं अवघड नाही. तर आता मी बाहीचं कटिंग दाखवणार आहे. आता आपला पाठीमागचा भाग झालेला आहे, पुढचा भाग झालेला आहे. तर आता बाही कटिंग कशी करायची, तर मी आता पेपरवर तुम्हाला दाखवते, कारण डायरेक्ट केलं तर आपल्याला अस्तर वर ठेवता येत नाही. जर छोटं माप असेल किंवा अस्तर जास्त असेल तर एकदम अस्तरवर बरोबर फिनिशिंगला येते. तर मी शक्यतो रिस्क घेत नाही, कारण मी पेपरवरच शक्यतो कटिंग करते बाहीचं माप, म्हणजे कसं बाही एकदम परफेक्ट बसते.
तर ते कसं कटिंग करायचं आहे ते पण दाखवते. बाहीचं माप कसं कटिंग करायचं आहे ते न्यूजपेपर पण तुम्ही वापरू शकता. तर मी आता हा एकदम ह्याचा पेपर वापरला आहे. तर आपली बाही किती आहे, 9ची बाही आहे. तर याच्यामध्ये ना 1 इंचच वाढवायचं आहे, कारण अस्तरचा ब्लाऊज असेल तर 1 इंचच वाढवायचं आहे आणि जर साधा असेल तर आपला 1.5 इंच वाढवायचं आहे. तर आता अस्तरचा असल्यामुळे मी 1 इंचच वाढवते, 9 प्लस 1 इंच 10. तर इथं अरे बरोबर पेनला काय झालं, हां हे 9 ते हे 10. तर इथंही छातीचा वापर करायचा आहे. आपली छाती 42 आहे, इथं किती येणार तर अर्धा इंच फक्त कमी होणार, 10.5 येणार ना, चौथा भाग 42चा 10.5 येणार. तर आपण इथं 10चा ठेवायचा आहे, कारण बाहीला आपण अर्धा इंच, कारण बाही लावताना जे हाताची ना खेचून लावल्या जात आहे, तर त्याच्यामुळं ते अर्धा इंच कमी करायचं आहे. किंवा 10.5 जर तुम्ही नवीन जर शिकत असेल तर 10.5 ठेवली तर काही हरकत नाही, ते जर एक्स्ट्रा आले तर आपण कापू पण शकतोय. तर मी 10.5च घेते तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हे 10.5 झालं. सेम इकडं पण तसंच माप घ्यायचं आहे आपल्याला, बघू शकताय 9 प्लस 1 इंच 10. आणि जे आपण हाताचा सेप देणार ना आता इथून, तर 3.5 वर ठेवायचं आहे, वरून मोजायचं आहे, खालून मोजायचं नाही, वरून मोजायचं की इथे 3.5 येणार, प्लस आपला कितीचं येणार 9चा. इथं आपलं सेम इथून इथं 3.5, इथं आपला हाताची हे घेतलेलं आहे. तर ह्याला तर सेप द्यायचा आहे आपल्याला. आणि दंडघेर किती आहे आपला 12.5, 12.5 प्लस 1.5 इंच ठेवायचा आहे. तर इथून मोजायचं आहे आपल्याला, 12.5च्या अर्ध करायचं आहे, 7 6 12 ते 6.25 पकडा, तर इथं 6.25वर प्लस 1.5वर मार्किंग ठेवायचं आहे. तर आता हे जे 3.5 वर ठेवले ना, मी क्रॉस शिलाई मारायचे दाखवते. आता मी पट्टी नाही घेतलेली, टेपनंच तुम्हाला मारून दाखवते मी. तुम्ही जर नवीन असाल तर परफेक्ट आपल्याला जर शिकायचं असेल ना तर पट्टी ही वापरावीच लागणार आहे. अशी लाईन येते. तर ह्याचा सेप ह्याला कसा द्यायचा आहे, कारण सेप आपला इथून इथं जाणार आहे. असं मी कागद फिरवून घेते म्हणजे तुम्हाला समजेल. एकदम हलक्या हातानं असा सेप द्यायचा आहे. आता हा सेप झालेला आहे, कटिंग करूया.
हे आपलं हाताच्या बाहीचं कटिंग आहे, बघू शकताय एकदम परफेक्ट आलेलं आहे. कारण जर पेपर ज्यावेळेला आपण कटिंग करतो ना त्यावेळेला कसं अस्तरवर एकदम व्यवस्थित ठेवता येते. जर इकडं कमी कापड पडले किंवा या साईडला कमी पडले तर आपण ते जॉईंट ॲडजस्ट करू शकतोय. कारण डायरेक्ट जर आपण बाहीवर कटिंग केलं ना ॲडजस्ट होत नाही आणि कटिंगला एकदम प्रॉब्लेम होतोय. तर शक्यतो करून बाहीचं माप जर बाही मोठी असेल ना पेपरच कटिंग करायचा असतो. तर आता मी अस्तरवर कसा ठेवायचा ते पण दाखवते. तर बघू शकताय मी अस्तर ठेवलेलं आहे आणि आपल्याला जर आता काहीच करायचं नाही, काही म्हणजे काही करायचं नाही, जसं या तसा हा पेपर कटिंग केलेला आहे तो तसाच ठेवायचा आहे. इकडं ठेवा, इकडं ठेवा, कुठेही आपल्याला म्हणजे ठेवता येतो. कारण जर असाच जर कटिंग करायचा तर प्रॉब्लेम होतो, 1 इंच इकडं वाढवायचं, 1 इंच इकडं वाढवायचं, अस्तर सरकतो, तर काही हरकत नाही. बघू शकता एकदम प्लेन असा ठेवायचा याच्यावरती आणि साईडनं कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता मी कटिंग दाखवते कसं होतं ते. तर आपलं कटिंग झालेलं आहे, बघू शकताय. आणि जो एक्स्ट्रा खालचा जे कापड आहे ना तेही सेफमध्ये बरोबर आपण कापून घ्यायचं आहे. कारण खालचे ज्या असताना अस्तर कधी व्यवस्थित ते क्रॉसमध्ये पण कापल्या जाते तर तो हाताचे ना सेफ बरोबर येत नाही. तर आपले हे हाताच्या बाहीचं कटिंग पण झालेलं आहे. तर आता हे अस्तरवर कटिंग करायचं आहे तेही तुम्हाला दाखवते. अस्तरवर ठेवताना किती सोपं आणि किती इजी जाता येते. तर आता अस्तरवर कसं कटिंग करायचं, कसं ठेवायचं, ते किती सोप्या पद्धतीने होतंय ते पण दाखवते मी. हा सगळा व्यवस्थित आपण आपली तर आता हे एकदम प्लेन करून घेतलेलं एकदम व्यवस्थित. आता कारण कसं आपलं अस्तरचं पहिलं मेन कटिंग झालेलं आहे तर त्याच्या ह्याच्यावर फक्त ठेवायचं आहे आपल्याला.
तर ही पाठीमागचा भाग ठेवते मी पहिल्यांदा, हा पुढील भाग आहे. तर बरोबर आपल्याला जागा पण ॲडजस्ट करता येते याच्यामध्ये, कारण डायरेक्ट ह्याच्यावर म्हणजे आपलं हाताचं माप आहे ते या साईडला ठेवूया, ते नंतर दाखवते. आपलं हे दोन्ही भाग मी आता कटिंग करून दाखवते. तर या साईडला मी बाहीचं माप ठेवलेलं आहे, तर बघू शकताय पुढचा मागचा पण कापून घेतलेला आहे भाग. आता इकडं आपल्याला बाहीला कमी पडते, तर इथे जॉईंट मारायसाठी हेच कापड आपल्याला इकडं फिरवायचं आहे. बघू शकताय हे जे अस्तरचं आहे ते याच्यावर किंवा ही बाजू वरती करायची. एकदम सोप्या पद्धतीने हे कटिंग आहे, कारण कसं कापड पण आपल्याला एक्स्ट्रा भेटतंय किंवा जॉईंट मारायला पण जास्त म्हणजे हे नाही पडत. तर इथं आपलं जॉईंट मारायचं आहे ह्या साईडला. तर आपलं हे हाताचं कटिंग आहे. आता योगपट्टी कुठं काढायची, तर योगपट्टीसाठी पण आपल्याला कापड शिल्लक राहिलेलं आहे. हे आपली योगपट्टी पण डायरेक्ट याच्यावर ठेवून कटिंग करायचं आहे. तर आपलं मी आता एक ब्लाऊज दाखवला तुम्हाला कसं कटिंग करायचं ते अस्तरवर. हा एक पट्टी झाली आपली, ही बाही झाली, ही पुढचा भाग झाला आणि पाठीमागचा भाग झाला. तर आपलं हे असं कटिंग झालेलं आहे आणि हा रोल करून असेला बांधून ठेवायचं आहे. तरी पण हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत शेअर करणारच आहे. तर आज आपलं तिन्ही ब्लाऊज अस्तरचे मी कटिंग केलेले आहेत. तर हे ब्लाऊज कसे कटिंग झाले आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडलाच तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका, कारण एक लाईक करायला काही पैसे पडत नाही किंवा सबस्क्राईब करायला सुद्धा काही पैसे पडत नाही. आपला फक्त तिथं अंगठा दाबायचा आहे, बाकी काही करायचं नाही. काय तिथं काही पैसे टाकायचे, ATM मधनं पैसे काढायचे किंवा त्याच्यात टाकायचे, काही नाही टाकायचे आपल्याला. जर आवडलं असेल तर आपलं कटिंगचं असेच प्रिन्सेस कटिंग, कटोरी, 2 पीस कटोरी, नंतर 3 टक्स ब्लाऊज किंवा 1 टक्स ब्लाऊज असे सर्व प्रकारचे मी ह्या आपल्या चॅनलवर मी आपले व्हिडिओ टाकत जाणार आहे. तर आता तर गणपतीचा सीझन आहे, तर कपडे तर भरपूरच आहेत. तर आपले आता हे झालेलं आहे कटिंग. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका. चला बाय बाय, असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.